शेतकरी मित्रांनो नमस्कार. <clears throat> आज आपण वडूत, साताऱ्याजवळच गाव आहे. साताऱ्यावरनं लोणंदला जो रस्ता जातो त्या रस्त्यावरच हे वसलेलं एक छोटंसं गाव आहे. गाव तसं बघितलं तर कृष्णा नदीच्या काठाशी गाव आहे. पाण्याची उपलब्धता खूप चांगल्या प्रकारची आहे, जमीन खूप चांगल्या पद्धतीची आहे आणि ह्या अशा जमिनीमध्ये इथं ऊस आणि हळदीचं पीक मोठ्या प्रमाणावर घेतलं जातं. आज आपल्यासोबत तरुण शेतकरी विक्रांत साबळे आहेत. ह्यांचं शिक्षण म्हणजे बी एस सी ॲग्री झालं आहे आणि बी एस सी ॲग्री करून शेतीमध्ये उतरलेत. तसं त्यांची माझी शिक बॅच एकच आहे म्हटलं तर चालेल, फक्त कॉलेज वेगळं होतं. ते कडेगाव कॉलेजला होते आणि माझं राजमाची कॉलेजला यू जीचं शिक्षण झालं. आता आम्ही अर्धा पाऊण तास झालं चर्चा करतोय हळद हळद पिकाच्या दृष्टीनं. आज आपल्याला ऊस विषय सोडून दुसऱ्या विषयी थोडं बोलतोय, दुसऱ्या पिकाविषयी थोडं बोलतोय, हळद या पिकाविषयी. बरेच आमची आत्तापर्यंत चर्चा झाली. ह्या तरुण शेतकऱ्याचं एक लक्ष आहे, त्यांनी सांगितलं की मला शेतीवरचा उत्पादन खर्च कमी करायचा आहे. आज शेतीवरचा उत्पादन खर्च वाढला आणि त्या पटीत तुलनेत उत्पा उत उत्पन्न जे निघतंय हळदीचं तर ते कमी आहे. म्हणजे आज जर बघितलं तर तुम्ही ह्या वर्षी फक्त हळदीला दर चांगला आहे, पंधरा हजार, सोळा हजार, सतरा हजार असा, तो पण ए वन ग्रेडची जी हळद आहे तिला दर आहे हा. जर सॉर्टिंग करून काढलेली बी ग्रेड, सी ग्रेड तिला हा दर मिळत नाही, फक्त ए ग्रेडच्या हळदीला दर चांगला आहे हा. आणि दरवर्षी ते हळदीची लागवड करतात. आपण आता ह्या प्लॉटमध्ये बघितलं असेल, ह्यांच्याकडे एकतर पहिला ड्रिप सिस्टीम नाही. ड्रिप सिस्टीम नसण्याचं कारण त्यांनी व्हॅलिड रिझन सांगितलं की एकतर नदीचं पाणी आहे, शेवाळ खूप मोठ्या प्रमाणात आहेत, ह्या त्यांच्या जिथनं मोटर बसल्यात तिथनं पूर्ण जांभळाची झाडं वगैरे आहेत की तिथं बी एवढ्या बिया पडतात की मोटरसुद्धा उचलून घेते आणि पाईपलाईनमधनं बिया येतात. तर ह्या अशा सिच्युएशनमध्ये ड्रिप करणं ह्या शेतकऱ्याला शक्य नाही. पण त्यांनी पाण्याचं नियोजन चांगल्या पद्धतीने केले. कसं केले आपण आता तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणारच आहोत. सोबत ते गेली दोन वर्ष झालं आपल्या गन्ना मास्टरचं जे हळद मास्टर म्हणून आपण किट येते, आपण हे जे की जास्त विक्री मित्रांनो करत नाही, वर्षाकाठी तीन चारशे एकरवर फक्त आपण विकतो, कारण हळदीचा हंगाम थोडका आहे. दोन वर्ष झालं विक्रांत हे किट वापरतात. तुम्ही मागच्या वर्षी त्यांची डिझाईन पण आपण केलेली बघा, हातात हळद वगैरे धरलेली तुम्ही बघितलं असेल. मित्रांनो एक बत्तीस क्विंटल हळद वाळलेल्या हळदीचं उत्पन्न त्यांनी मागच्या वर्षी घेतलं आहे. ह्याच्यामध्ये सोरागड्डा पकडलेला नाही. सोरागड्डा म्हणजे हा गड्डा जो आपण शेतामध्ये लावतो आणि त्याच्यापासनं परत असा गड्डा तयार होतो किंवा हा गड्डा देखील निघतो. तर असे गड्डे, हे गड्डे पकडलेले नाहीत, ते गड्डे सोडून फक्त निक्कळ वाळली हळद बत्तीस क्विंटल काढल्या की जे क्वाईट गुड. म्हणजे आमचा आता सांगली भाग हळदीचा आगार आहे मोठं, खूप मोठ्या प्रमाणात हळदीची लागवड तिथं केली जाते. पण त्याच्यापेक्षा पण ह्या भागातलं उत्पादन जर तुम्ही बघितलं तर खूप हे चांगलं आहे. हळदीचं मार्केट मी त्यांना विचारलं, हळदीचं मार्केट तुम्ही कुठं बघताय, तर हळदीचं मार्केट पण त्यांचं सांगलीचंच आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी एक पार्श्वभूमी तुम्हाला सांगितली. विक्रांत यांच्याकडनं आपण काय हळद उत्पादनातल्या महत्त्वाच्या गोष्टी थोडक्यात जाणून घेऊ की एक तरुण शेतकरी आहे, सध्या उत्पादनामध्ये काय समस्या आहेत आणि काय चॅलेंजेस आहेत, तर ह्या बाबतीत आपण आज चर्चा करू. विक्रांत नमस्कार.
नमस्कार.
हळदीचं तुमचं रेकॉर्ड चांगलं आहे, मागच्या वर्षी बत्तीस क्विंटल म्हणजे खूप छान. आणि एक तुमचं कौतुक ह्याच्यासाठी आहे की कृषीचं शिक्षण घेतलेला एक विद्यार्थी शेतीमध्ये चांगला प्रयोग राबवतोय आणि बरेच तुम्ही चांगले ह्यातले म्हणजे हळद पीक माझ्याकडेही होतं, मी हळद पीक खूप जवळनं बघितले, आमच्याकडे पाच दहा वर्ष होतं, पण त्यातल्या बऱ्याच बारकावे गोष्टी ज्या माहीत नव्हत्या त्या मला सुद्धा तुमच्याकडनं समजल्या. आता फक्त ह्या प्लॉटच्या बाबतीत माहिती द्या. मित्रांनो, हा जो प्लॉट बघताय हे मॅन्युअल प्लांटेशन केलेलं नाही, माणसानं लागवड केलेली नाही, ही लागवड डायरेक्ट ट्रॅक्टरच्या साहाय्यानं मशीनच्या द्वारे केल्या. त्याबाबत आज त्यांच्याकडे आता मशीन येणार आहे, त्याचा व्हिडिओ आपण करणार आहोत, पण थोडक्यात माहिती विक्रांत यांच्याकडनं बघू. विक्रांत, जमिनीच्या तयारीच्या पासनं ह्यात जुनं पीक काय होतं, जमिनीची तयारी तुम्ही मगाशी सांगितलेला शेणखताचा मुद्दा, ह्याच्यात थोडक्यात माहिती सांगा.
आता आता जो आपण प्लॉट पाहतो इथं, हा प्लॉट जवळपास दोन एकराचा आहे आणि ह्याच्या पाठीमागचं पीक होतं ते कोश ऐंशी झिरो बत्तीस हा ऊस आपल्या प्लॉटमध्ये होता. आणि महत्त्वाचं सांगायचं म्हणजे मी फक्त लागणीचाच लागणच घेतो आणि लागण घेतल्यानंतर ना त्याचा खोडवा कधी घेत नाही, पण लागण गेल्यानंतर ना जवळपास मी नोव्हेंबरमध्ये आपली लागण ह्या तुटून गेली. तुटून गेल्यानंतर ना आपण त्याच्यामध्ये पाचट कुट्टीचा प्रयोग दर गेली पाच सहा वर्ष झाले आपण राबवतोय. आणि पाचट कुट्टी केल्यानंतर ना एक आठ दिवसाच्या फरकानं आपण परत त्याचे रोटावेटर साईडनं बुडकं काढून घेतले. बुडकं काढून घेतल्यानंतर परत आपण त्याची नांगरट करून घेतली. नांगरट करून घेतल्यानंतर जवळपास एकवीस दिवस आपण थांबलो. नांगरट करून एकवीस दिवसानंतर आपण त्यामध्ये कच्च्या सरी सोडण्याचं काम केलं, जेणेकरून रान जे नांगरटीमध्ये जो हळदीला हिट म्हणजे रान तापत नाही आपलं म्हणतो आपण, मूळ ताप रान तापणे हा सगळ्यात महत्त्वाचा त्याच्यामध्ये मुद्दा आहे.
हम्म हम्म हम्म
आणि त्यानंतरनं आपण एकवीस दिवसानंतरनं त्याच्यामध्ये कच्च्या सऱ्या सोडून घेतल्या. कच्च्या सोड सऱ्या सोडून घेतल्यानंतरनं ह्याच्या अगोदर आपण गेली पाच सहा वर्षापूर्वी आपण शेणखत वापरत होतो, परंतु दिवसेंदिवस वाढणारा प्रोडक्शन खर्च हळदीचा आणि आपला उद्देश मी एक आहे की आपल्याला कमी उत्पादन कमी खर्चामध्ये अधिक उत्पादन घेण्याचा जो माझा मानस आहे त्या अनुषंगाने मी थोडं शेणखताला बगल देऊन मी अंड्यावाल्या कोंबडी खताचा वापर करण्याचा गेली पाच वर्ष प्रयत्न करतोय.
हम्म
आणि त्यामध्ये मग आपण अंड्यावाल्या कोंबडी खत जवळपास जे आपल्याला एकरी साठ पोती म्हणजे एका पोत्याचं वजन जवळपास चाळीस किलो च्या हिशोबानं आपण ते एकरी वापरतो आणि ते खत आपण त्या कच्च्या सरीवरती सोडून घेतो.
ओके. हम्म
त्या सरीचा आपण नंतर रोटर करून घेतो आणि प्लेन रान आणतो आणि त्यानंतर आपण त्यावरती ट्रॅक्टरच्या साह्यानं आपण पेरणी करतो.
हम्म एक मुद्दा विक्रांतनं सांगितलेला किती महत्त्वाचा आहे बघा. कांदा घेणारा शेतकरी, हळद घेणारा शेतकरी, आले घेणारा शेतकरी ह्यांच्यासारखा विचार करत नाही. त्याला वाटतं पाचट ठेवलं म्हणजे माझ्या कांद्याला बुरशी लागत्या, आल्याला बुरशी लागते किंवा हळदीला बुरशी लागत्या. गेली पाच वर्ष झालं हा शेतकरी प्रयोग करतोय की पाचट कुट्टी करायची, पाचट कुट्टी केलेल्या क्षेत्रात जमिनीची नांगरट करायची, नांगरट करून त्या शेतामध्ये परत ऊसाची ला हळदीची लागवड करायची, तर काही अडचण येत नाही. मी मगाशी तेच विचारलं त्यांना की तुमच्या हळदीला बुरशी किती लागते, तर ते म्हणले काही सुद्धा लागत नाही बुरशी.
हम्म.
म्हणजे त्या पद्धतीनं जमिनीची एक तयार, आता शेणखत मिळत नाही म्हणून आपल्या कोंबडी खताचा वापर आणि त्यासोबत हे पाचट जे व्यवस्थापन होते त्याच्यामुळं जमिनीत एक चांगल्या प्रकारची कंडिशन मित्रांनो ह्याच्यामध्ये तयार होते.
आता आता ते सगळ्यात महत्त्वाचा एक मुद्दा मला हे सांगायचं आहे की कोंबडी खत जे वापरतोय ते सगळ्यात महत्त्वाचं आहे की ते आपल्याला अंड्यावरचं पाहिजे, आपल्याला तुशीचं कोंबडी खत नकोय, बॉयलरचं नकोय, म्हणजे हां
नको नको म्हणजे बॉयलरचं नको आहे, अंडी देणाऱ्या कोंबडीचं जे को खत आहे तर ते खत पाहिजे, म्हणजे ओनली कोंबडीची जी शीट असते तीच पाहिजे, त्याच्यामध्ये भेसळ काय असली नाही पाहिजे.
पाहिजे, तीच पाहिजे आपल्याला. कारण त्यामध्ये जवळपास तेरा चौदा जे सूक्ष्म अन्नद्रव्य आहेत आपले मायक्रोन्यूट्रन, ते कवर त्या खतामध्ये आपल्याला कवर होतात, जे तुशीच्या खतामध्ये होत नाहीत.
मिळत नाहीत मिळत नाहीत बरोबर बरोबर. आता ह्या प्लॉटचं कसं नियोजन केलंय, म्हणजे हे डायरेक्ट प्लेन जमिनीवर हळद लावायचं काम केलं याच्यात.
हां, ह्या प्लेन जमिनीवरती आपण प्लेन रान प्लेन करून घेतलेलं आहे पूर्ण, आणि त्यानंतर मग आपण त्यावरती हळद पेरणीला सुरुवात केलेली.
बरं, म्हणजे पेरणी यंत्रानं हळदीची लागवड ह्याच्यामध्ये केली आहे, ती कशी केली आहे थोडक्यात आता ट्रॅक्टर आल्यावर तुम्हाला दाखवतो की कशा पद हां कशा पद हां कशा पद्धतीनं आपण हे करतोय.
हां, पेरणी यंत्रणा. हा ट्रॅक्टर आलेला जाता आपला खाली, आपल्याला बघायलाच मिळेल त्या व्हिडिओमध्ये. प्रोडक्शन कॉस्ट हळदीचा आहे पोस्ट हार्वेस्टपर्यंतचा.
बरं,
ह्याच्यामध्ये आपण बियाणं वाचू शकत नाही, बियाणं आपलं स्वतःचंच आहे, पाण्याचा गडी असेल, हे सगळे आपण त्या गोष्टी आहेतच.
घरचं आहे.
पण जे आपल्या खिशातून जाणारे पैसे आहेत, मग शेणखत असेल, वरखत असेल, बांगलणीचे पैसे असतील, मजुरांचे पैसे असतील, ह्याच्यामध्ये जे काय आपल्याला काटकसर करता येईल तेवढे आपण प्रयत्न केला.
हं.
तसंच आपण रासायनिक खतामध्ये सुद्धा केलेला आहे. माझं वैयक्तिक मत आहे की हळदीला अतिशय कमी प्रमाणात रासायनिक खत लागतं, जे आपण दरवर्षी वापरतो म्हणजे वीस वीस झिरो तेरा वीस वीस झिरो तेरामध्ये तेरा ह्याच्यामध्ये गंधकाचा प्र गंधक आपण तेरा टक्के वापरतो, म्हणून आपण ते वीस वीस झिरो तेरा, पूर्वी मी चोवीस चोवीस आठ पण वापरत होतो, पण अलीकडच्या काळामध्ये मी चोवीस वीस वीस झिरो तेरा वापरतो जास्त.
हं. हं. मिळते सल्फर, बरोबर. झिरो आठ, हां.
आणि ते पण जादा नाही तर एक स्वस्त आहे, सरासरी बाराशे रुपयाला पोतं मिळते, म्हणजे स्वस्तात जादा आपल्याला जे काय करायचं ते कमी खर्चात करायचं आहे, त्यामुळं बाराशे रुपयाला पोतं मिळते आणि एकरी आपल्याला फक्त चारच पोते टाकायचे.
स्वस्त आहे चोवीस चोवीसपेक्षा आणि. हं. बरोबर बरोबर. राईट.
त्याच्यामध्ये मी कुठलंही एक्स्ट्रा वेगळे काही करत नाही की जे हळदीच्या कोपऱ्यामध्ये चंद्राकार ते काढून आपण त्याच्यामध्ये खत टाकतोय असं काही करत नाही.
हं.
की माझं असं वैयक्तिक मत आहे की कुठेही मिक्सिंगनं खत आपण हळदीला टाकत नाही.
हं.
म्हणजे माझं वैयक्तिक असं मत आहे की जर आपल्याला भाकरी, चपाती किंवा ज्या काय सगळ्या भाज्या वगैरे जर एकत्र करून जर आपण दिल्या आणि जर सांगितलं हा गोळा तुम्ही खावा तर आपण खाणार नाही.
हं. हां हां हां.
पण जर म्हणून मी हळदीला काय करतो तर टोटल ब्रॉडकास्टिंगनं खत टाकतो, म्हणजे विस्कडतो. जसं आपण पेरणीच्या अगोदर ज्या रानामध्ये आपण खत विस्कडतो त्याच पद्धतीनं मी बेडवरती खत विस्कडतो, ते बी बा वीस वीस झिरो तेराच्यामध्ये कुठलाही एक्स्ट्रा खत मी घेत नाही.
बरं, बरोबर. आता अ, अजून एक गोष्ट महत्त्वाची आहे की हळदीला पाण्याचं व्यवस्थापन कशा पद्धतीने करताय? कारण आता ड्रीप तर तुम्ही तुमच्याकडे नाही, तर पाण्याचं व्यवस्थापन मग कशा पद्धतीने करताय ह्याच्यामध्ये?
ड्रीप तर नाही आपल्याकडे आता. आपल्याकडे ड्रीप सरांना सांगितलं, आपल्या ड्रीपचा म्हणजे होतं पूर्वी, पण ते सा भौगोलिक परिस्थिती तशी नसल्यामुळे आपण ड्रीप बंद ठेवलेलं आहे.
हं.
सध्याच्या प परिस्थितीला आपण काय केलं आहे, जो आपली सायपन पद्धत म्हणतो आपण मराठीमध्ये, म्हणजे ज्या ड्रीपला आपण आपल्या चेंबरला ज्या पाईप जोडतो आपण पी व्ही सीची, ज्याला ड्रीपच्या ड्रीप जोडतो त्या पाईपा तशाच वापरल्यात, फक्त ड्रीप नाही आहे.
हं, हं. हं. बरोबर.
आणि त्याला आपण सोळा एम एमचे कॉक बसवलेले आहेत आणि एका बेडच्या मधल्या सरीमध्ये आपण दोन कॉक सोळा एम एमचे जवळपास हां केलेले आहेत आणि त्यातून आपण त्या हळदीला पाणी पाजायचं व्यवस्थापन करतोय.
केलेत. बरोबर. ओके. विक्रांत, किटच्या बाबतीत थोडक्यात <laughs> बोलूया. म्हणजे किटचा वापर आता तुम्ही दर दोन तीन वर्ष करताय, काय जरा ह्याच्यामुळं काय तुम्हाला फायदा जाणवतोय ह्याच्यामध्ये?
हो हो हो. नाही, आता किटचा गेली तीन वर्ष झालं मी वापरतोय.
हं.
सगळ्यात महत्त्वाचं शेतकऱ्या मित्रांना सांगायचं एक आहे की जर तुम्ही कुठलंही आळवणीसाठी असेल किंवा स्प्रेसाठी जर तुम्ही कुठलाही बी बी एन एस दुकानामध्ये गेला तर कुठलाही स्प्रे तुम्हाला औषध किंवा आळवणीचं औषध असेल ड्रेंचिंगसाठी तर कुठलंही औषध तुम्हाला पाचशे ते सहाशे रुपयाच्या आत मिळणार नाही आणि तेही तुमची त्याच्यामध्ये एकच आळवणी म्हणजे ड्रेंचिंग होणार आहे.
मिळत नाही, बरोबर. हं.
पण ह्या किटचा असा फायदा आहे की ह्याच्यामध्ये जवळपास तुम्हाला दोन आळवण्या आणि तीन फवारण्या ह्याच्यामध्ये तुम्ही घेऊ शकता. आता ह्या किटची किंमत सरासरी बावीसशे रुपये, ज्याच्यामध्ये आपल्याला दोन आळवण्या आणि तीन फवारण्या मिळतात. आणि ह्याचा एक फायदा दुसरा आहे की ह्याच्यामध्ये आपण जर आपल्या वा ह्याच्यामध्ये वापरत असताना आपण हलकी जी बुरशीनाशक आहेत की जे आपल्याला सेपरेट फवारणी करावं लागते ते आपल्याला वेगळी करावं लागत नाही, आपण ह्याच्यामध्ये घेऊन त्या करू शकतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे की ह्या किटचे फायदे असे आहेत की जो आपल्या कंदाची साईज असेल, दुसरी गोष्ट की जे ह्या किटबरोबर आपण जे बुरशीनाशक असेल, कीटकनाशक जे वापरतोय आपण, ते डायरेक्ट तुमच्या हळदीच्या बुडक्यामध्ये जातात.
हम्म. बरोबर
आणि जो एक्स्ट्रा ह्या किट किट एक प्रकारे आपल्याला हळदीचा किंवा त्या पिकाबद्दलचा नाद लावते, सगळ्यात पहिली गोष्ट.
बरोबर. <laughs> म्हणजे मुळांची वाढ वगैरे चांगली होणं किंवा वरच्या फवारण्या ज्या आहेत त्यामुळं पानांची रुंदी वगैरे चांगल्या पद्धतीने मिळते.
आणि मुळांची वाढ असेल असेल हां वरच्या फवारणी ज्या आहेत. आणि सांगण्याचं दुसरं एक आहे की हा किटचा फायदा आहे, परंतु जरी किट आपण वापरत असेल तर तुम्हाला ह्या बेसिक गोष्टी ज्या आहेत, पाचट पाचट कुट्ट्या करणे असेल की तुमच्या शेत म्हणजे जमिनीचा पोत चांगला असणं सगळ्यात महत्त्वाचं आहे.
गोष्टी माहिती पाहिजेत. बरोबर बरोबर बरोबर. कुठल्याही व्यव पिकाच्या व्यवस्थापनात कुठलंही एक औषध किंवा एक बाटली कुठलीही मी किट दाखवलं नाही म्हणलं विक्रांत आता ऊसाचं हे हळदीचं उत्पादन घे बाबा, पॉसिबल नसतंय. मी काय माझ्या लेक्चरमध्ये किंवा ह्याच्यात सांगतो, हे तुम्हाला उपयोगी आहे का तर आहे, तुम्हाला तुमच्या पिकाला सप्लिमेंट म्हणून काम करेल, त्याला फायदा चांगला होईल. पण त्यांनी सुरुवातीला ज्या गोष्टी सांगितल्या की खतांचं व्यवस्थापन असेल, कोंबडी खताचा वापर असेल, जमिनीची तयारी, ह्या बेसिक गोष्टी आहेत. ह्या बेसिक गोष्टी फॉलो करून हे जर किट वापरलं तर तुम्हाला एकदम बेस्ट रिझल्ट मिळतील.
बेस्ट रिझल्ट.
आणि मागच्या गोष्टी जर तुम्ही सगळ्या गॅप दिला आणि नुसतं किट वापरतो म्हणला तरी ऊसात तुम्हाला हळदीचं उत्पादन मिळत नाही. माझ्या तोंडात अजून पण ऊसच येते सारखं, कारण रोज तोंडात ऊस आहे त्यामुळं. तर विक्रांत, म्हणजे एक चांगला हळदीच्या उत्पादनातला एक तुम्ही पायंडा मला वाटते सेट केला आहे की त्यांनी सांगितलं मला की माझ्याकडे सर सात आठ एकर जमीन आहे, निम्मा जेवढा माझा हळद आहे तेवढंच माझा ऊस ठेवण्याचा प्रयत्न असतो. म्हणजे हे क्रॉप रोटेशन किती महत्त्वाचं बघा. तिसरी दुसरी गोष्ट, हळद केलेल्या क्षेत्राचा बेवड खूप चांगला म्हणतात ऊसासाठी. कारण काय तर हळद एक तर जमिनीत वाढणारं पीक आहे, बरोबर. जमिनीत वाढणाऱ्या पिकामुळे जमिनीतली कंडिशन चांगल्या पद्धतीने ठेवली जाते. नैसर्गिकरित्या हळदीला एक चांगल्या प्रकारे आयुर्वेदिक ह्याच्यामध्ये महत्त्व आहे, बरोबर. हळद जर जमिनीत असेल तर जमिनीत कुठल्याही प्रकारच्या वेगवेगळ्या ज्या गोष्टी वाईट गोष्टी वाढल्या पाहिजेत त्या वाढत नाहीत. एक जमिनीची सुपीकता चांगल्या पद्धतीने मेंटेन करून ठेवली जाते, म्हणून हळदीचं पीक आपल्याला उत्पादनाच्या दृष्टीने खूप चांगलं आहे. हां, गेल्या दोन चार वर्षामध्ये खूप उत्पादनाच्या दृष्टीने चॅलेंजेस आले शेतकऱ्यांना, पावसाचं प्रमाण कधी जास्त होतं, त्यासोबत रेट मिळाले नाहीत. पण आता वात हे कंडिशन चांगले आहे. एक सरासरी किती रेट विक्रांत मिळाला तर हळदीला परवडतो असा तुमचा अंदाज आहे?
जर तुमचं एकरी उत्पादन जवळपास पंचवीस क्विंटलचं असेल आणि जर तुम्हाला एकरी दहा हजार रुपये रेट मिळाला तर तो पैसे शिल्लक राहण्यासारखे परवडत.
परवडतोय.
पण ह्या पद्धती म्हणजे कमी खर्चामध्ये जर तुम्ही केलं तर तुम्हाला निश्चित हळदीमध्ये पैसे राहतात.
आणि एक गोष्ट, तुम्ही ह्या गड्ड्यांचं मला गणित सांगितलं की सरी पद्धतीवर करत होता तेव्हा किती दोन अडीच
हां स हां हे सगळ्यात महत्त्वाचं आहे, कारण ह्या गा किटचा सगळ्यात महत्त्वाचा तो फायदा आहे की ह्याच्यामध्ये जे तुमचे बुरशीजन्य रोग हळदीला येणार आहेत ते बऱ्यापैकी आपण ह्या किटमध्ये तुमचे आपण जे फवारणी घेतोय किंवा आळवणी घेतोय ज्यामध्ये आपण जे बुरशीनाशक वगैरे वापरतोय त्याच्यामुळे ते हळदीला जे कीडदाड लागते ते कमी प्रमाणात होते. आणि ज्या पूर्वी आपण नागमोडी पद्धतीने हळद लावत होतो त्याच्यामध्ये काय होत होतं तर जो हेच बियाणं या हे ज्यावेळेला लागण केलं तर दुसऱ्या पुढच्या वर्षी जे आपल्याला हळद काढणार आहे आठ नऊ महिन्यानं, ज्यावेळेला हे बियाणं आहे तेव्हा ह्याचा सोरा होणार आहे, म्हणजे हे जुनं बियाणं होणार आहे, ह्याच्यापासून कुंकू तयार होतं आणि हे आत्ताच्या कंडिशनला मार्केटमध्ये हळदीच्या डबल रेटमध्ये चालतं.
हं, हं, हं. हं, हं. हं, हं. हं.
पण पूर्वी आपण नागमोडी पद्धतीने हळद लावत होतो त्यावेळेला ह्याच्या उत्पादन आपल्याला फक्त एक ते दीड क्विंटल मिळत होतं.
मिळायचं.
दोन एकरात सांगतो, एकरी अगदी जास्तीत जास्त ऐंशी किलोपर्यंत.
हां हां हां.
परंतु आज बेडमध्ये आपण जे यांत्रिकरण हळद लावतोय ह्याच्यामध्ये जवळपास आपल्याला अडीच क्विंटलचं उत्पादन एकरी एकरी माझं ह्या तीन चार वर्षामधलं आहे.
मिळते मिळते. आणि ह्याचा रेट पण तुम्ही म्हणला की तीस एकतीस हजाराच्या आसपास आसपास रेट आहे, म्हणजे दोन अडीच क्विंटल निघाला तरी पण हळदीचा तुमचा उत्पन्नाचा खर्च फक्त हे बियाणं तुमचं काढून देतंय आणि बाकीचा खर्च सगळा तुमचा ह्या दृष्टीने निघतोय.
एकतीस हजारच्या आसपास हजार रेट आहे आता खर्च निघतोय.
अशा पद्धतीने हळद पिकाचं मित्रांनो नियोजन आहे. हळद पीक जे जे शेतकरी कर करतात सांगली भागातले, सातारा, ह्या वडूत वगैरे भाग किंवा वाई पट्ट्यामध्ये पण हळद होत्या, तर किटचा आपला जरूर वापर करा, खूप फायदे आहेत. विक्रांना सांगितलेल्या बेसिक गोष्टी तुम्ही शेतीमध्ये, हळद शेतीमध्ये जरूर वापरा, यांत्रिकीकरणाचा वापर करा. हळद पिकामध्ये फक्त माणसं जास्त लागतात, ह्याच्यामुळं पण शेतकरी मागं मागं येतोय हळद पिकामुळं कडं.
मागं
पण आता ह्या जर यांत्रिकीकरणाच्या गोष्टी केल्या, असे मशीन वापरले, शिजवायला कुकर आले आहेत, आता पॉलिशला मशीन आहे, ग्रेडिंग काही दिवसात मला वाटते मशीनवर होईल, तर ह्या सगळ्या गोष्टी झाल्या तर हळद पीक नक्कीच शेतकऱ्यांना एक चांगलं उत्पादन मिळवून देणारं ठरेल.
हो, मशीनवर.
धन्यवाद.